नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतात पिकविलेले कडधान्य आणि तृणधान्य साठविण्यासाठी आता शेतकऱ्यांना सरकारी अनुदान मिळणार आहे. त्याचा लाभ घेऊन शेतकरी सुमारे 500 किलो कडधान्य किंवा तृणधान्य साठवून ठेवू शकतील. काय आहे योजना ते बघूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान कडधान्य व पौष्टिक तृणधान्य विकास कार्यक्रम सन 2023-24 अंतर्गत घरगुती साठवणुकीसाठी कोठी प्रति शेतकरी 5 क्विंटल क्षमता मर्यादेत या घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. लाभार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज म्हणजेच अर्जामधील अटीची पूर्ततेसह तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे सादर करावेत, असे आवाहन नांदेड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाऊसाहेब बऱ्हाटे यांनी केलेली आहे. कुणाला मिळणार अनुदान ते बघूया. अनुसूचित जाती, जमाती, महिला शेतकरी, अल्प व अत्यल्प भूधारक इतर शेतकरी पात्र असतील. 5 क्विंटल साठवून क्षमतेच्या कोठडीसाठी किमतीच्या 50% किंवा रूपये 2000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान दर लागू असेल. तसेच लक्षापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास लकी ड्रॉ पद्धतीचा अवलंब केला जाईल. या घटकाची खरेदी झाल्यानंतर शेतकरी, शेतकरी प्रतिनिधी समवेत अक्षांक व रेषांकसह फोटो घेतल्यानंतर तपासणी करून लाभार्थ्यांना DBT पद्धतीने त्यांच्या बँक खात्यावर अनुदान देण्यात येईल. तर कुठे करायचा आहे संपर्क? शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या जिल्हा कृषी अधिकारी अधीक्षक कार्यालयाशी किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून या योजनेची माहिती घेऊन सहभागी व्हायचे आहे. तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.